सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. राहुरी तालुक्यातील कोंढवड येथे दुचाकीस्वारावर बिबट्याने हल्ला केल्याने दुचाकीस्वार जखमी झाला. या घटनेमुळे कोंढवड परिसरात बिबट्याची मोठी दहशत निर्माण झाली आहे. कोंढवड येथील अमोल सदोरे हे बुधवारी रात्री राहुरी स्टेशन ते कोंढवड रस्त्याने दुचाकीवरून घरी जात होते. मुळा नदी शेजारी शंकर आवटी यांच्या शेतातून अचानक बिबट्याने सदोरे यांच्या दुचाकीवर झडप मारली. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे सदोरे यांनी आपल्या दुचाकीची गती वाढवून बिबट्याच्या तावडीतून आपली सुटका केली. त्यानंतर जखमी सदोरे यांना राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. घटनेची माहिती ग्रामस्थांनी वनपाल राजू रायकर यांना कळवली. त्यानंतर वनरक्षक पवन निकम, सागर वाकचौरे व ताराचंद गायकवाड यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. अकोले तालुक्यातील कोंभाळणे गावात ठाकरवाडी भागातील एका झोपडीच्या पाठीमागे पोलिसांनी छापा टाकून अवैध विक्रीसाठी आलेल्या 55,050 रुपये किमतीची देशी विदेशी दारू जप्त केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप बडे यांच्या फिर्यादीवरून कोंभवणे येथील संतू हनुमंत सदगीर याच्याविरुद्ध समशेरपूर दूरक्षेत्र हद्दीत गुरुवारी ही कारवाई करण्यात आली. कोंभवणीच्या ठाकरवाडीत चोरून दारू विक्री होत असल्याची माहिती अकोले पोलिसांना मिळाली. पोलीस उपनिरीक्षक Khandbahale, police head constable Khande यांनी सापळा रचून ती कारवाई केली आहे. श्रीरामपूर शहरातील मोगरे वस्ती परिसरात पशुखाद्याने भरलेला माल ट्रक अज्ञात चोरट्यांनी लुटलाय. 27 नोव्हेंबरला मध्यरात्री ही घटना घडली. चोरट्यांनी 74,000 रुपयाचे पशुखाद्य चोरून नेलंय. या प्रकरणी भास्कर उत्तम बटुळे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. त्यांच्या मालकीचा माल ट्रक चालक अजय शिंदे यांनी MIDC मधील एका कंपनीतून पशुखाद्याच्या 44 गोण्या भरून घरासमोर उभा केला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी बटुळे यांच्या मित्राने फोनवर माल ट्रकच्या ताडपत्रीवर बांधलेला दोरा तुटलेला असल्याचं सांगितलं. तेथे पाहणी केली असता पशुखाद्याच्या गोण्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचं समजलं. कोपरगाव येथील बसस्थानकात पाकिटमारी, मोबाईल व दागिने चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. पोलीस व आगार प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी प्रवाशांमधून होत आहे. महिलांना अर्ध तिकीट, वृद्धांना मोफत प्रवास यामुळे सध्या बसला चांगलीच गर्दी आहे. त्याच गोष्टीचा फायदा चोरटे उचलत आहेत. चोरट्यांमध्ये महिलांचाही समावेश असल्याचं प्रवाशांकडून सांगितलं जात आहे. गेल्या आठवड्यात 2 महिलांचे दागिने बसमध्ये चढत असताना चोरट्यांनी लांबविले होते. गुरुवारी दिवसभर 4 प्रवाशांच्या खिशातून रोकड पळविण्यात आली.
संगमनेर शहरातील काही रस्त्यांची कामे अर्धवट झाली आहेत. रस्त्यावर बारीक खडी पसरवली आहे, त्यावरून घसरून पडण्याची भीती असून वाहन चालकांनी वाहने चालविताना काळजी घ्यावी. अकोले नाक्याकडून श्री स्वामी समर्थ मंदिराकडे जाणारा रस्ता आणि हॉस्पिटल समोरून जुन्या तांबे तहसील कार्यालयाकडे जाणारा रस्ता येथे बारीक खडी गेल्या अनेक दिवसापासून पसरून तशीच पडली आहे. या दोन्ही रस्त्यांची कामे तातडीने पूर्ण करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर नगर मतदारसंघात 5 वर्षापासून चाललेल्या दबंगिरीला नागरिक कंटाळले होते. तीच दबंगिरी आता मुळासकट उपटून फेकून द्यायची आहे. विधानसभेत जशी जागा दाखवली तसेच येणाऱ्या लोकसभेत करायचं आहे. वाईट प्रवृत्तीच्या लोकप्रतिनिधींपासून तरुणांनी सावध राहावे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांना थारा देऊ नका, दबंगिरी करणाऱ्या लोकांना गाडून टाका असा खरपूस समाचार आमदार काशीनाथ दाते यांनी खासदार निलेश लंके यांचे नाव न घेता घेतलाय. अकोनेर येथे नवनिर्वाचित पारनेर नगर मतदारसंघाचे आमदार काशीनाथ दाते यांचा सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी ते बोलत होते. कोपरगाव शहरातील वार्ड क्रमांक 2 परिसरामध्ये एका तरुणावर चाकूने वार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी 17 वर्षीय विद्यार्थ्याने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. मोहसिन याच्याबरोबर किरकोळ कारणावरून वाद झाले होते, ते आपसात चर्चेतून मिटवले होते. त्यानंतर 27 नोव्हेंबरला सायंकाळी चुलत भावाबरोबर बोलत असताना मोहसिन येथे आला. त्याने त्याच्या साथीदारासह चाकूने पोटावर वार केले असे फिर्यादीत नमूद आहे. विद्यार्थ्यावर साखर कामगार रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. चांदा येथील शेतकरी विजय विठ्ठल चौधरी यांना जमीन खरेदीच्या कारणावरून मारहाण करून 20 लाख रुपये द्यावे अशी खंडणी मागत अपहरण केल्याप्रकरणी सोनई पोलिसांनी अहिल्यानगर येथे सायबर सेलच्या मदतीने काही तासात 3 आरोपींवर गुन्हा दाखल करून 2 आरोपींना ताब्यात घेतलाय. अंबालिका साखर कारखान्याचे संचालक विश्वजित भोसले यांच्यावर मोटारसायकलवरून आलेल्या 2 अज्ञात व्यक्तींनी चाकूने प्राणघातक हल्ला केला. ही घटना गुरुवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास अंबालिका कारखान्याच्या कार्यक्षेत्रावर घडली. भोसले दुपारी प्रशासकीय इमारतीच्या मागील रस्त्याने पायी येत असताना बंधाऱ्याच्या शेजारील विहिरीजवळ हल्लेखोरांनी हा हल्ला केला. चाकूचा वार पोटावर निसटता लागल्याने भोसले बालंबाल बचावलेत. हल्लेखोरांनी हेल्मेट घातल्याने आणि चेहरा झाकल्याने भोसले यांना ते ओळखले नाही. या घटनेबाबत भोसले यांच्या फिर्यादीवरून दोघा अनोळखी व्यक्तींविरोधात गुरुवारी रात्री उशिरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला.
महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून समाजातील अनेक घटकांसाठी विविध प्रकारच्या योजना राबविल्या जातात व त्यामध्ये प्रामुख्याने संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ वृद्धापकाळात योजना, सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अशा अनेक योजनांचा उल्लेख आपल्याला करता येईल. या योजना या घटकांसाठी खूप महत्त्वाच्या असून काही ठराविक रक्कम प्रत्येक महिन्याला या योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येते. अगदी याच योजनेच्या अनुषंगाने जर बघितले तर या विविध शासकीय योजनेच्या माध्यमातून सप्टेंबर 2024च्या शेवटपर्यंत संगमनेर तालुक्यातील एकूण 11,614 लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जवळपास 1,65,20,100 रुपये वर्ग करण्यात आली असल्याची महत्त्वपूर्ण माहिती संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.